थंडगार वाऱ्यात जेव्हा सूर्याची ऊब मनाला स्पर्श करते, तेव्हा आपल्यालाही हवी असते एक स्टायलिश आणि उबदार साडी. हिवाळ्यात साडी नेसणं म्हणजे फक्त फॅशन नाही, तर कम्फर्ट आणि ग्रेसचं एक सुंदर मिश्रण. आज आपण बघणार आहोत हिवाळ्यासाठी परफेक्ट अशा 5 साड्या, ज्या तुम्हाला देतील ग्लॅमर आणि उबदारपणा दोन्ही. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सिल्क साड्या. हिवाळ्याची सुरुवात झाली की सर्वात आधी आठवते ती सिल्क साडी. कांजीवरम, गडवाल, पैठणी या साड्या फक्त रिच नाहीत, तर त्यांच्या जाडसर टेक्स्चरमुळे थंडीपासूनही संरक्षण देतात. सोनेरी जरीच्या पार्श्वभूमीवर एखादा डार्क कलर म्हणजे हिवाळ्याच्या लग्नसराईसाठी परफेक्ट लुक. वेल्वेट साड्या. आता येते लक्झरी आणि वॉर्मचे सिम्बॉल वेल्वेट साडी. हिचा टच इतका मऊ आणि रॉयल असतो की हिवाळ्यात एकदम फिट बसतो. मरून, वाईन, एमराल्ड ग्रीन असे शेड्स रात्रीच्या पार्टीसाठी अगदी कमाल. वुलन मिक्स किंवा शाल साड्या. हिवाळ्यात जास्त थंडी असेल तर निवडा वुलन मिक्स साड्या किंवा शाल साड्या. या साड्यांमध्ये पारंपरिक लुकसोबत उबदारपणा मिळतो. काश्मीरच्या वुलन शालवरची बुट्टेदार डिझाईन पाहताच मनात ऊब येते. जॉर्जेट किंवा क्रेप मिक्स साड्या. जर तुम्हाला हलकं पण एलिगंट काहीतरी हवं असेल तर जॉर्जेट किंवा क्रेप मिक्स साड्या उत्तम पर्याय. या साड्या थोड्या फ्लोई असतात, पण इनरमध्ये वॉर्म पेटीकोट घातला की एकदम कम्फर्टेबल वाटतं. तर या होत्या हिवाळ्यासाठी परफेक्ट साड्या, ज्या तुम्हाला देतील स्टाईल आणि उबदारपणा दोन्ही गिफ्ट. मग या सीझनमध्ये साडी नेसताना थंडीची काळजी नको, फक्त तुमचा हॉट लुक आणि वॉर्म स्माईल एवढंच पुरेसं आहे. आणि हो, यापैकी कोणती साडी तुम्ही नेसणार आहात ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे होतं manbhar paithani साड्यांवरील प्रेमाचा उत्सव. धन्यवाद.